नमस्कार. जानकी सुमित्राला म्हणत असते, आई खरं सांगायचं तर त्या रूपात एक बाई होती. ओवीवरती माझा पूर्ण विश्वास आहे. माझी ओवी मला त्रास होईल असं कधीच वागणार नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, त्या वेशात ऐश्वर्या होत्या. हे ऐकून मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तेवढ्यात ऐश्वर्या घरात आलेली असते. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याला बघून बोलते, ऐश्वर्या थांब. तेव्हा ऐश्वर्या थांबते आणि म्हणते, काय? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या एवढ्या रात्री तू कुठे गेली होतीस? अगं किती रात्र झाले बघितलंस का? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, खरं सांगायचं तर माझं एक काम होतं म्हणून मी बाहेर गेले होते. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो का, कसलं काम होतं? त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, कसलं काम होतं म्हणजे आता मी जे काही काम करेन ते तुला सांगून करायचं का? जानकी उगाचच शहाणपणा करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, माझ्या नादी लागू नकोस. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या जानकी वहिनी सोपा आणि सरळ प्रश्न विचारते, तुम्ही कुठे गेला होतात त्याचं उत्तर द्या ना. तुम्ही जर का उत्तर दिलं तर बरं होईल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग मी तुम्हाला उत्तर द्यायला भाग आहे, पण या जानकीला उत्तर देण्यासाठी मी अजिबात भाग नाही. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, असं कसं, उत्तर तर द्यावंच लागणार. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, तू काय माझ्यावरती जबरदस्ती करतेस? तेव्हा जानकी बोलते, हो करते मी तुझ्यावरती जबरदस्ती. माझ्या मुलीच्या आयुष्याशी खेळलीस, माझ्या मुलीच्या आयुष्याची वाट लावलीस. अगं कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर थांबायची? एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलीचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास ना, नाही सोडणार तुला. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी उगाचच आरोप करू नकोस. मी तुझ्या मुलीचा जीव घेण्याचा प्रयत्न का करेन? काय गरज मला तुझ्या मुलीचा जीव घ्यायची? उगाच आपलं काही येईल ते मनाला बोलू नकोस. त्यावेळेला जानकी बोलते, हो का, मी काही येईल ते मनाला बोलते? ऐश्वर्या तू जे काही केलंयस ना ते स्वतःच्या तोंडाने कबूल कर. अगं माझ्या भोळ्या भाबड्या मुलीला फसवलंस, माझ्या भोळ्या भाबड्या मुलीच्या आयुष्याशी खेळलीस. अगं तिचा जीव धोक्यात टाकलास आणि परत तिला वाचवता यायला नको म्हणून मला बांधून ठेवलंस.
मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच होती, कारण एवढ्या खालच्या थराला तर तू जाऊच शकतेस. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी पुरावा लागतो प्रत्येक गोष्टीसाठी. तेव्हा जानकी बोलते, पुरावा ना, नक्की देणार पुरावा, आणि पुरावा दिल्याशिवाय मी राहणार सुद्धा नाही. आता मात्र एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी एक मिनिट, मान्य आहे त्या क्युटोच्या कपड्यात ऐश्वर्या होत्या, पण हे सर्व ऐश्वर्यानीच केलंय असं नाही. खरं सांगायचं तर ऐश्वर्या असं काही करतील असं मला नाही वाटत. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्हाला काय वाटतं आणि काय नाही हे तुमच्याजवळ ठेवा. माझ्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न होता, तिचा जीव धोक्यात होता आणि तुम्ही म्हणताय की आता या गोष्टीचा विचार करण्यात अर्थ नाही म्हणून. मी त्या व्यक्तीला धडा शिकवल्याशिवाय गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, काय करणार आहेस? मुळात मी काही केलेलं नसताना तू माझ्यावरती जबरदस्ती करतेस. तेव्हा मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या आजपर्यंत तुझ्या सगळ्या चुका पाठीशी घातल्या का माहिती आहे? सारंगसाठी. सारंगला वाईट वाटू नये म्हणून. पण तू मात्र सारंगला त्रास देतेसच आणि सारंगच्या न कळत आम्हाला त्रास देतेस. ऐश्वर्या आता पुरे, आता काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. जानकी आई आता तरी निर्णय घ्या, काहीतरी निर्णय घेतला तर बरं होईल. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचाच त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही काळजीच करू नका. नाही ना हिची गचांडी पकडत हिला फरफटत घरातून बाहेर टाकलं तर नावाची ऐश्वर्या जानकी नाही मी. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या उलट मी तुला माफ करणार नाही. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, तू आता माझ्या आयुष्याशी खेळलीसच, पण माझ्या मुलीचं आयुष्य धोक्यात टाकलं होतंस आणि त्यासाठी मी तुला शिक्षा करणार. सारंग भाऊजी तुम्हाला आता सुद्धा या ऐश्वर्याची बाजू घ्यायची आहे. तेव्हा लगेच सारंग बोलतो, नाही जानकी वहिनी, तुला जे करायचंय ते तू कर, मला काही एक फरक पडत नाही. खरं सांगू का जानकी वहिनी, मला तर ऐश्वर्याचा आता रागच आलाय. मुळात एखादा माणूस असं कसं काय वागू शकतो? तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही असं काय करताय सारंग? सारंग मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला इच्छाच नाही तुमच्याशी बोलायची. आणि खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे आता मला तुमच्याजवळ बोलायचंच नाही. त्यावेळेला सारंग खूपच चिडलेला असतो. शेवटी सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या आज तर तुम्ही माझ्या मनातूनच उतरलात आणि आता तर मी तुम्हाला नाही सोडणार. ऐश्वर्या, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला धडा शिकवणारच. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी खरंच मला आज खूप आधार वाटला तुमचा. आणि जानकी ऐश्वर्याचा हात धरते आणि ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर काढते आणि तिला म्हणते, सांगितलं होतं ना तुला एक ना एक दिवस या घरातून परत बाहेर काढेनच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या सहजासहजी रणदिव्यांच्या घरातून कायमची निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.